नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदीचे आजचे बाजारभाव याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात अगोदर वसमत बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. यामध्ये आवक झाली आहे आजची 452 क्विंटल लोकल हळदीची. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव 18,505 रुपये एवढा आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 14,252 रुपये एवढा भाव लागलेला आहे हळदीला आजचा. तर मित्रांनो, चांगल्या प्रकारचा भाव लागत आहे चांगल्या हळदीला. यानंतर जिंतूर बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 13 क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 15,800 रुपये एवढा आहे आणि सर्वसाधारण भाव हा 14,600 रुपये आहे. म्हणजे चांगली हळद असेल तर 15,800 रुपये म्हणजे जवळपास 16,000च्या घरात गेलेली आहे आणि मीडियम हळद 14,600 रुपयाच्या घरात गेलेली आहे मित्रांनो. त्यानंतर बघूया नांदेड बाजार समितीबद्दल तर 1327 क्विंटलची आवक झाली आहे आणि यामध्ये जर चांगली हळद असेल तर 18,200 रुपये एवढा भाव लागणार आहे आणि तुमची सर्वसाधारण जर हळद असेल तर सर्वसाधारण भाव लागणार आहे तुमच्या हळदीला हा 15,000 रुपये एवढा, म्हणजे 3 ते जवळपास 3,500चा फरक येत आहे मित्रांनो चांगल्या हळदीमध्ये आणि मीडियम हळदीमध्ये. तर लवकरात लवकर बाजार समितीमध्ये घेऊन या तुम्ही हळद, जेणेकरून तुम्हाला चांगला भाव लागेल. त्यानंतर सांगली बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर सांगली बाजार समितीमध्ये ही राजापुरी हळद तिकडे जरा फेमस असते. तर राजापुरी हळदीला जवळपास 21,306 क्विंटलची आवक झाली आहे आणि भाव बघायचं झालं तर भाव लागलेला आहे 70,000 रुपये, जवळपास 70,000 रुपये क्विंटल भाव लागलेला आहे. सर्वसाधारण बघायचं झालं तर 43,250 रुपये, म्हणजे चांगल्या प्रकारात जवळपास अर्धा फरक येत आहे मित्रांनो चांगल्या हळदीमध्ये. त्यानंतर शेवटी बघूया सेनगाव बाजार समितीमध्ये तर 32 क्विंटलची आवक झाली आहे आणि 14,500 रुपये एवढा भाव हा चांगल्या प्रकारचा लागला आहे, जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर. आणि त्यानंतर सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 12,500 रुपये म्हणजे 12,500 रुपये, म्हणजे जवळपास सेनगाव बाजार समितीमध्ये चांगल्या म्हणजे सर्वात कमी भाव चालल्यासारखं चाललं आहे हळदीला. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.